आज आपण पाहणार आहोत एक शॉकिंग बातमी. अब्जाधीश अशा पान मसाला साम्राज्य असलेल्या घराण्यातली एक हृदयद्रावक घटना. कमला पसंद आणि राजश्री ब्रँडचे मालक कमल किशोर चौरसियांच्या सुनेनं जीवन संपवलंय. deepti chaurasia यांचा दिल्लीतील वसंत विहारच्या अलिशान बंगल्यात गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. अब्जाधीशांच्या सुनेनं असं टोकाचं पाऊल का उचललं, नेमकं काय घडलंय, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. मंगळवारी संध्याकाळी दिल्लीतल्या वसंत विहार या अलिशान बंगल्यात धक्कादायक घटना घडली आहे. 40 वर्षीय deepti chaurasia यांचा मृतदेह ओढणीने पंख्याला लटकलेल्या अवस्थेत सापडला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पण या घटनेमागे एक प्रचंड दुःख होतं, तणाव होता आणि हे एक चिठ्ठी आणि डायरीतल्या माहितीने उघड केलंय. जर नात्यात प्रेम नाही, विश्वास नाही, तर जगण्याचा अर्थ तरी काय उरतो, असं दीप्तीने लिहिलंय. यात दीप्तीने कुटुंबातील कुणावरही थेट आरोप केला नसला तरी चिठ्ठीतील मजकुरावरून वैवाहिक जीवनातील वाद, भांडण, ताणतणाव दिसून येतोय. 2010 मध्ये कमल किशोरांचा मुलगा हरप्रीत चौरसिया यांच्याशी लग्न झालं. त्यांना 14 वर्षाचा मुलगाही आहे. मात्र हरप्रीत यांची दुसरी पत्नी, जी दाक्षिणात्य अभिनेत्री आहे, या परस्पर संबंधामुळे घराण्यात नेहमीच वाद होत. शेवटी दीप्तीनं टोकाचं पाऊल उचललं. दीप्तीच्या कुटुंबियांनीही दीप्तीला आत्महत्येला प्रवृत्त केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात केली आहे. कमला पसंतची सुरुवात कानपूरच्या रस्त्यावरल्या स्टॉल पासून झाली. आज दिल्ली, कोलकाता, मुंबई अब्जावधी साम्राज्य आहे. पण या वैभवामागे लपलेला कौटुंबिक तणाव, कलह आता चव्हाट्यावर आलाय. पोलीस डायरी आणि चिठ्ठीची फॉरेन्सिक तपासणी करतायत. प्राथमिक दृष्ट्या ही आत्महत्या वाटत असली तरी तपासात सत्य उघड होईल. दीप्तीच्या कुटुंबाने तक्रार दाखल केलीच आहे, तेव्हा न्याय मिळेल का हेही पाहावं लागेल. या घटनेनं अब्जाधीश घरातही ताणतणाव, प्रेम संबंध, वादविवाद होतात ही गोष्ट अधोरेखित केली आहे. त्यामुळे श्रीमंती कितीही असो, प्रेम आणि विश्वास नसलेल्या नात्यात फक्त अंधार असतो, हे दीप्तीने लिहिलेल्या चिठ्ठीतून स्पष्टपणे दिसतंय. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.